नमस्कार, आपण पाहतात H K production YouTube channel. झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी, गाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका आणि मिळवा झाडीपट्टीतील नवनवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर.
अरे मला वाटते आमच्या मुलासाठी कपडे घ्यायला गेले असावे, पण एवढ्यात यायला नको काय? खरंच आता लवकरच दिवाळी येईल. आमची दोघांची एकच इच्छा आहे की आमचा मुन्ना शिकून खूप मोठा माणूस व्हावा. म्हणूनच म्हणूनच आम्ही आमच्या गरजा अगदी मर्यादित ठेवून त्याला शिकवण्याचा प्रयत्न करीत आहोत. कधी येणार बाबा?
पण का माहीत पोरी, तुम्ही ज्यांच्यासाठी एवढं सर्व काही करत आहात तो याची जाणीव ठेवेल किंवा नाही. कारण आजकालची पोरं अपकाराची फेड उपकाराने फेडतात.
नाही बाबा, आमचा मुन्ना तशातला नाही. अहो तो खूप प्रेम करतो मनापासून. त्याने अनेक वेळा बोलून दाखविले, म्हणे म्हणे दादा वहिनी, मी शिकून खूप मोठा माणूस झाल्यानंतर ना मोठ्या शहरात खूप मोठा बंगला बांधेन. एवढंच नाही बरं का बाबा, तर दादा आणि वहिनीसाठी त्या शहरामध्ये एअर कंडिशन रूम सुद्धा घेईन असं तो स्वतः बोलला. आणि माझं मन मला सांगते की आमचा मुन्ना आम्हाला कधीही दूर सारणार नाही.
पोरी, तू हे जे काही बोलत आहेस ना हे सर्व प्रेमापोटी बोलत आहेस, पण या म्हाताऱ्याचं मन सदैव बेचैन असते. गेली दहा वर्ष झाली पोरी तुझ्या लग्नाला, पण अजून नातवंडाचं मी सुख नाही पाहिलं.
नमस्कार तात्या. हा, नमस्कार वहिनी.
नमस्कार.
नमस्कार तात्या, नमस्कार.
अरे आटपलास का सर्व
काय आता तुला म्हणता?
लग्न?
लग्न म्हणजे कोणाचं लग्न?
अरे या भूताचं
भूताचं? मला भूत म्हणाला तुम्ही? मला भूत म्हणाला?
तर माझ्या तर माझ्या समोर कोणतं भूत आहे?
काय तात्या तुम्ही काय बोलता?
ए सपना,
तुम्हाला माहित नाही का माझं नाव राहुल रणधीर खेडीकर आहे.
अरे वा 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 वा, तुझं नाव राहुल रणधीर खेडीकर आहे, असं तसं नाहीये.
असं तसं नाही आहे.
अरे बाबा, हे नाव मीच ठेवलंय तुझं.
तुम्ही नाव ठेवलं?
आणि सपना याच्याकडे पाहिलंस का तू?
काय झालं?
याच्याकडे पाहिल्यानंतर असं वाटतंय की मला पोळ्याची आठवण येते.
पोळ्याची आठवण ती कशी काय?
पोळ्यामध्ये जसे बैल सजून जातात ना तोरणामध्ये.
अहो बाबा, अहो किती छान ड्रेस घातला भाऊजी.
अरे हा, मला असं माहित पडलं की तुझे बाबा तुझ्यासाठी मुलगी पाहायला गेलेत रामपूरला.
हो गेले आहेत ना, पण बाबा अजूनपर्यंत परत का आले नाही हेच मला कळत नाही आहे.
पण तू चौकशी करायला पाहिजे होती.
अरे काय बोलता तात्या तुम्ही, काय बोलता? बाबा आता काही लहान राहिले मी त्यांच्या मागे जाऊ चौकशी करायला? अरे आज ना उद्या येणारच आहे ते.
अरे बाबा जरी लहान असले पण तुझं कर्तव्य आहे, तुला चौकशी करायला पाहिजे होती. का आले नाही, कसे आले नाही?
येतील ना, येतील येतील येतील.
त्याची काही गरज नाही तात्या.
म्हणजे भाऊजींचे बाबा आलेत का?
आले, थोड्या वेळापूर्वीच आले.
अहो काय झालं?
त्याचे जेव्हा बाबा आलेत ना,
हा
त्यांनी राहुलसाठी मुलगी पसंत करून नाही आणली. ते गेले तर ते स्वतःच लग्न करून स्वतःची पत्नी बनवून आणली आहे त्यांनी.
ए दादा, दादा हे खरं सांगतोस की त्या तात्यांसारखी माझी गंमत करतोस?
खरंच सांगतो राहुल, हे मी खरंच सांगतो. त्या दोघांनी एकमेकांशी लग्न करून ते आता इथे येऊन राहिले. स्वतःच्या मुलासाठी मुलगी पाहायला गेला आणि स्वतःच लग्न करून आला, म्हणजे न शोभणाऱ्या वयामध्ये.
भास्कर दादा भास्कर, नाही ऐकून होत माझ्या जाणं. अजून मला काही ऐकण्याची इच्छा सुद्धा होत नाही. माझ्या कानामध्ये कसे शिशे ओतल्यासारखे वाटते. जातो दादा मी.
रणधीर काका, काय केलं तो तुम्ही? ज्या वयात तुम्ही सून आणायला पाहिजे त्या वयामध्ये तुम्ही आपल्या तरुण मुलाला एक तरुण मुलगी आई म्हणून आणली. काय होणार आहे, काय होणार आहे त्याच्या मनाचं? कोण समजून घेईल त्याची आंदोलन, त्याच्या मनातली आक्रंदन कोण समजून घेईल? काय काय सपना, सपना कदाचित राहुल आत्महत्या करायला. सपना मी
तसा राहुल फार चांगला मनाचा आहे ग.
होय बाबा,
माहित नाही त्या पोराचं या या प्रसंगाने त्याच्या मनावर काय बेतेल.
मला सुद्धा कळत नाही त्यांच्या जीवनाचं काय होईल बाबा.
पोस्टमॅन,
हो आले आले. पत्र?
कुणाचं पत्र आहे?
अरे राहुलचं मुलाचं पत्र आहे. बघा तुम्ही काय बोलले होते बाबा, आमचा मुन्ना विसरेल म्हणून, पण पण बघितलं माझ्या मुन्नाने शेवटी पत्र पाठवलं की नाही? पाठवलं ना?
आता मुन्ना मोठा झाला असेल नाही?
हो ना, खूप सुंदर पण दिसतोय.
वाच पुरी वाच.
तीर्थस्वरूप दादा वहिनी चरण स्पर्श. दादा वहिनी, मला तुमची फार आठवण होते. वाटतं आत्ताच निघून यावं गावाकडे, पण हा अभ्यास, या परीक्षा पाठ सोडायला मात्र तयारच नाही. मला आशा आणि प्रथम श्रेणीत पास होईल. तसा माझा अभ्यास पण खूप जोरात सुरू आहे. दादा वहिनी, पुढे लिहू की नको असं वाटतंय, पण लिहावं तर लागेलच. दादा वहिनी, आमच्या कॉलेजची प्रॅक्टिकल आणि ट्रेनिंग तिरुवनंत तिरुवनंतपुरम इथे होत आहे. तिथे मला दीड महिना राहावं लागेल. त्यासाठी मला पाच हजार रुपयाची अत्यंत आवश्यकता आहे.
मला माहीत आहे, मला माहीत आहे आपण माझ्यासाठी खूप कर्जबाजारी झालात, म्हणून वाटतं नकोचे शिक्षण, शिक्षण सोडून चाललं यावं. पण दादा वहिनी, तुमच्या इच्छा आकांक्षाचे काय होईल या एकाच विचाराने मी इथे आहे. बस सध्या तरी एवढंच लिहू इच्छितो. स्वतःच्या तब्येतीला जपा. तुमचा आणि फक्त तुमचाच मुन्ना उर्फ चेतन.
पाच हजार रुपये पोरी, हे पाच हजार रुपये कुठून द्याल तुम्ही? कुठून द्याल तुम्ही हे पाच हजार रुपये?
तेच तर मोठा प्रश्न येऊन पडलेला आहे बाबा. कारण मागील वर्षी मुन्नाची फी भरण्यासाठी यांनी शेती गहाण केली होती आणि आता तर आता तर रिक्षा चालवून चालवून त्यांची तब्येत सुद्धा खालावत चालली. मला तर काही कळत नाही हो, पाच हजार रुपयाची एवढी मोठी रक्कम कुठून कशी जमा करून द्यायची काही कळत नाही.
सपना, सपना बरं झालं मी मी त्या राहुलच्या मागे मागेच गेलो म्हणून. तो तो त्या शेतीमधल्या विहिरीच्या दिशेनेच गेला होता, पण त्याला समजवलं आणि परत आणलं आणि त्या तुळजा काकूकडे बसवून आलो. सपना, तात्या, तुम्ही बोलत का नाही आहात? तुम्ही असे स्तब्ध का आहात? सपना, मी काय विचारतोय? सपना, तुम्ही बोलत का नाही आहात? काय झालं तात्या? सपना, काय करू का मी? कुठून आणू एवढे पैसे? माझं तर ना डोकंच चालत नाही तात्या. कसं कसं होणार आहे?
पोरा, तुमच्या जेवढं जमत असेल तेवढा प्रयत्न करा. बाकी मी मी पण थोडा प्रयत्न करेन, मी पण प्रयत्न करेन, मी पण.
राज, राज कसला एवढा विचार करता हो तुम्ही?
कुठून आणू ग पैसे सांग, कुठून आणू पैसे सांग ना.
काय संत, ती तुझ्या बाबांनी दिलेली तुला तुझ्या आईची स्मृती आहे. मी बघतो ना दुसरं काहीतरी, पाहिल दुसरं काहीतरी.
नाही राज, मला माहिती आहे, मला माहिती आहे की आज आज आपल्या पैशांच्या संपूर्ण वाटा बंद झालेल्या आहेत. मी हे सोन्याचं मंगळसूत्र माझ्या गळ्यात घातलंच पाहिजे असं नाही आहे राज. मी काळ्या मण्याची साधी पोत जरी बांधली ना तरी मला समाधान मिळेल. फक्त त्या परमेश्वराच्या चरणी मी एवढीच विनंती करेन की परमेश्वरा, माझ्या कुंकवाचं रक्षण करणं तुझ्याच हाती आहे परमेश्वरा, तुझ्याच हाती आहे. राज, आता विचार करू नका. तुम्ही तुम्ही हे मंगळसूत्र विका आणि आणि मुलाला पैसे पाठवा. नाही म्हणू नका. चला.
दोन जीवांची ही कोठडी मोहमाया झाली, प्राण हे वाचूने साधितो उभी, तरीही जीवा ही कासरे. ही भूक कशी रे लागता, ही भूक कशी रे, ही भूक कशी रे लागता, ही भूक कशी रे. या दुनियेच्या बाजारी तुला सुख मिळे, तुला सुख मिळे, तुला दुःख मिळे. ही भूक कशी रे लागता, ही भूक कशी रे, ही भूक कशी रे लागता.